तीस कोटीचे कर्ज मिळवून देण्याचे आमिष देणाऱ्या पुणे आणि चेन्नई येथील भामटेच्या विरोधात जनशक्ती मिलच्या संचालकांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. याबाबत मिळालेली माहिती अशी की जनशक्ती मिलच्या संचालकांना तीस कोटी रुपयांचे कर्ज मंजूर झाल्याचे सांगत चेन्नई स्थित एका खाजगी फायनान्स कंपनीने पासष्ट लाख रुपयांना फसवण्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी सहा जणांविरोधात शेवगाव पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. फसवणूक करणाऱ्या के जी इन्व्हेस्टमेंट तथा कोणा growth investment private limited Chennai असे कंपनीचे नाव आहे. जनशक्ती मिलचे व्यवस्थापकीय संचालक ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पाच जानेवारी दोन हजार बावीस रोजी वरील कंपनीने तीस कोटी रुपयांचे कर्ज मंजूर केल्याचे सांगितले. यामध्ये कृष्णा अय्यप्पन, कामराज बलराज, मुकुंद वसंत देशपांडे, प्रशांत कुलकर्णी व त्यांच्या सहकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पुण्यातील प्रशांत कुलकर्णी आणि मुकुंद देशपांडे यांनी वरील कंपनीच्या माध्यमातून तात्काळ कर्ज मिळवून देतो म्हणून कृष्णा अय्यप्पन व कामराज बलराज यांच्याशी संपर्क करून दिला. त्यानुसार जनशक्ती मिलचे ॲडव्होकेट विद्याधर काकडे, पोपट खताळ, पृथ्वीसिंह काकडे यांना चेन्नई येथे कागदपत्र घेऊन बोलावण्यात आले. चेन्नई येथे कंपनीच्या कार्यालयाला भेट देऊन सर्व प्रकारचे कागदपत्रे सादर केले. दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस व एक जानेवारी दोन हजार बावीस रोजी चेन्नई येथील कंपनीचे रमेश यम हे शेवगाव येथे आले. मिळणाऱ्या कर्जाचे आगाऊ व्याजाच्या स्वरूपात पासष्ट लाख रुपये चेन्नई येथील कंपनीच्या खात्यावर जमा करण्यास सांगितले. यावेळी कंपनीचे ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांनी ही रक्कम चेन्नई स्थित कंपनीच्या खात्यावर जमा केली. याच काळात कंपनीने पोंगल सण आणि बँक सुट्ट्यांचे कारण देत वेळ मारून नेली. सतरा मार्च दोन हजार बावीस रोजी एच डी एफ सी बँकेचे बावन्न लाख रुपये किमतीचे सहा चेक दिले. सदरचे काही चेक बँकेत जमा केल्यानंतर ते न वाटता परत आले, म्हणून त्यातील काही चेक वटवले नाहीत. सदर प्रकरणात आपली फसगत होत आहे हा संशय आल्यानंतर आगाऊ दिलेली रक्कम परत मागितल्यावर संबंधित कंपनीचे प्रतिनिधी व कंपनीचे जबाबदार अधिकारी यांनी उडवाउडवीची उत्तरे देण्यास सुरुवात केली. याबाबत सदरची तक्रार शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल केल्यानंतर अधिकचा तपास पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धर्मसिंग सुंदरडे, पोलीस हवालदार अरविंद चव्हाण, पोलीस नाईक अजितनाथ शिरसाट, महिला पोलीस नाईक गावडे व महिला पोलीस नाईक प्रियांका शिरसाट या करत आहेत. Artharajya News मराठीकरिता अविनाश देशमुख, शेवगाव, सामाजिक कार्यकर्ता, पत्रकार. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.